इकडे ये दादा, ही
दादा काय दा-
काय काय?
मुलगी मध्ये घुसलीये.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ताई.
ही मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, हिला
नाही.
अरे हो, अरे हो, मला बी बोलू दे.
हिला बाहेर काढ आधी.
अरे हो, थांबा तर.
बाप्पा बस, तुला काही माहित नाही.
एक मिनिट. अरे आजूबाजू लोक,
नाही, ती मध्ये नाही,
हिला बाहेर काढ आधी. बाहेर काढा, बाहेर काढा.
अरे
नाही,
मी नाही.
तुम्हाला प्रॉब्लेम नव्हता ना पण तेव्हा?
हा.
हा.
आता आहे मला प्रॉब्लेम. ही घुसली मग अशी, मी माणुसकी म्हणून हिला जागा दिली आहे.
आता कस?
माणुसकी दाखवायला अर्थच नाही या लोकांना.
ओ.
अरे काय?
कशा कशा आहात हो काकू तुम्ही? इतका वेळ गोड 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 बोलत होतात आणि आत्ता कळलं आईचा नवस भारी आहे तर लगेच.
अरे थांब ना भाऊ.
तुझी आई कशा पद्धतीने बोलते का माझ्याशी?
काय काय बोलली ती?
ए प्रिया, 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 शांत.
ए, आओ आओ ओ आओ ताई, शांतता ठेवा.
फिरले ते डायरेक्ट.
गणपती काय?
हो, शांत.
फिरत्या म्हणजे काय?
लाख फिरू दे, तो आहे ना ज्याच्यासाठी आपण आलोय ना, तो बघतोय सगळं.
हो बघतोय, माहितीये मलाही माहितीये.
हो, त्याला माहितीये आपणच जास्तीच देणार. <laughs> तू काळजी करू नकोस. आणि शेवटी काय, सगळ्या गाठी त्याने आधीच बांधून ठेवलेल्या असतात.
मग पाच हजारचा नवस कशाला बोललीस गं? हा?
ताई, ताई, अरे.
गाठी बांधलेल्या.